तर आज आपण बनवूया तूप न वापरता अळीवाचे लाडू. करायला सोपे, स्वस्तात मस्त, कमरेसाठी आणि केस गळतीसाठी रामबाण उपाय. अळीव त्याच्यात मातीचा कण असतो, त्यामुळे छान साफ करून घ्या.
मी इथे 100 ग्रॅम अळीव घेतले आहे. त्याला 1 कप नारळाच्या पाण्यात भिजत घातले आहे. सोबत अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतला आहे. याला आपण 1 तास भिजत ठेवू. 4 वाट्या बारीक चिरलेला गूळ आणि 4 वाट्या ओल्या नारळाचा चव किंवा खीस. आपले 1 तास झाले आहे. आपले अळीव फुगले आहे. एका भांड्यात खोबऱ्याचा खीस आणि अळीव मिक्स करून घेऊ. गॅसवर कढई ठेवू. कढई गरम झाल्यावर त्याच्यात हे मिक्स केलेलं मिश्रण टाकू आणि त्याला छानसं 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवर भाजून घेऊ. 15 मिनटं झाले आहे. त्याच्यात आपण बारीक चिरलेला गूळ घालू आणि मिक्स करून घेऊ. गूळ पूर्णपणे मिक्स होऊस तर हे मिश्रण मीडियम गॅसवर एकसारखे हलवत राहावे. 15 मिनटं झाले आहे. गूळ पूर्णपणे वितळून गेला आहे. आता मी गॅस बंद करून हे मिश्रण एका ताटात काढूया. हे मिश्रण हलकेसे गरम असताना छोटे छोटे लाडू बांधायला सुरुवात करूया. अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घेऊया. आपले अळीवाचे लाडू तयार झाले आहे. कसे वाटले नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या रेसिपीला लाईक करा.